गट क्रमांक 5, गटाचे नाव आहे आई जगदंबा गट. आम्ही या ठिकाणी जो काही गट कार्य केलेला आहे आणि ते गटाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. विकास क्षेत्र निवड CG6, क्षमतेची निवड करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारच्या जीवांची काळजी घेतो व त्यांच्यासोबत राहण्याबाबत आनंद व्यक्त करतो. अध्ययन निष्पत्ती आहे त्यामध्ये परिसराचे निरीक्षण करतो, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनासाठी नेहमी तयार असतो, प्राणी मात्रांवर दया करतो, मित्रांना मदत करतो. आशयाची निवड करण्यात आलेली आहे परिसर सहल आणि त्यामध्ये प्रश्न निर्मिती आम्ही 10 करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर उद्दिष्ट व प्रश्न प्रकार आहे. आता उद्दिष्ट आहे ज्ञान, आकलन, उपयोजन, विश्लेषण आणि त्यावर प्रश्न प्रकार आहेत वस्तुनिष्ठ, लघुत्तरी, दीर्घोत्तरी, मुक्तोत्तरी, विचार प्रवर्तक, सर्जनात्मक आणि तर्काधिष्ठित असे प्रश्नांची निर्मिती आम्ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी पुढील प्रश्न आमचे सहकारी एक एक प्रश्न वाचतील आणि त्याचे प्रश्नाचा प्रकार सांगतील.
प्रश्न पहिला आहे, परिसरातील वनस्पती व प्राण्यांची नावे सांगा. हा प्रश्न ज्ञान या उद्दिष्टावर आधारित आहे.
प्रश्न क्रमांक 2 आहे, तुम्हाला सहलीला जायला आवडेल का? आणि उद्दिष्ट आहे, प्रश्न प्रकार आहे मुक्तोत्तरी.
प्रश्न क्रमांक 3 आहे, तुम्ही सहलीचा आनंद कसा घ्याल? हा प्रश्न विचार प्रवर्तक प्रश्न आहे, उपयोजनावर आधारित प्रश्न आहे.
प्रश्न चौथा, तुला आईने डब्याला काय खाऊ दिला? उपयोजनात्मक आहे आणि वस्तुनिष्ठ.
प्रश्न प्रकार पाचवा, तुम्ही पाहिलेले प्राणी, पक्षी, झाडे यांचे चित्र काढा. प्रश्न प्रकार आहे उपयोग.
प्रश्न सहावा, वृक्षारोपण व संवर्धन का केले पाहिजे? उद्दिष्ट आहे विश्लेषण आणि प्रश्न प्रकार आहे मुक्तोत्तरी.
प्रश्न आहे, आपण पाळीव प्राणी का पाळतो? याचा तर्कधिष्ठित हा प्रश्न आहे.
परिसर सहलीला जाण्यासाठी काय काय तयारी करावी? प्रश्न प्रकार आहे लघुतरी आणि मुक्तोत्तरी.
पुढचा नववा प्रश्न आहे, घर सजावटीसाठी वनस्पतींचा वापर कसा करा? हे नवनिर्मिती हे उद्दिष्टमध्ये मिळतो आणि प्रश्न प्रकार आहे सर्जनात्मक.
प्रश्न नववा आहे, तुम्ही सहलीला कुठे जातात? आणि हा आकलनावर आधारित प्रश्न आहे.
आणि आमच्या गटातर्फे हे सादरीकरण केलेलं आहे आणि सुंदर असं हस्ताक्षर आमचे मित्र कोळी सरांनी केलेलं आहे. तरी कोळी सरांसाठी 3 क्लॅप्स गो.
एक मिनिट हा, तिथेच थांबा. अशा प्रकारे आपण 1 ते 5 असे गट निवड केली होती आणि गट निवड करत असताना आपण काय केलं होतं, स्त्री पुरुष समानता, सगळ्यांना एकसारखं समानतेनं वागणूक दिली, समानतेनं सगळं घेतलं. तर अशा प्रकारे आपल्याला शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचे गट तयार करत असताना सर्व विद्यार्थ्यांना मिक्स मध्ये घ्यायचे, म्हणजे मुलं एका साईडला नाही, मुली एका साईडला नाही, सर्वांना एकत्र घेऊन अशा पद्धतीने सादरीकरण विद्यार्थ्यांचं पण आपण क्षमता देऊन त्याच्यानंतर त्याच्याकडून सादरीकरण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाचही गटातले सगळे प्रशिक्षणार्थी यांनी असं छान प्रकारचे उत्कृष्ट असं म्हणजे जे जिल्ह्याला सुद्धा असं झालं नाही, खरं सांगतो, प्रामाणिक सांगतो, जिल्ह्याला सुद्धा असं प्रशिक्षण म्हणजे अशा प्रकारचं सादरीकरण कोणाचंच झालं नाही, व्हिडिओ तर झालेच नाही, परंतु खूप छान असं सादरीकरण मला वाटतं की मला अभिमान आहे की माझ्या सहाव्या कुलाच्या की तुम्ही छानपैकी असं सादरीकरण केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. थांबतो सर, बंद करा. आणि